Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आणि ज्यावेळा तो चौथीला गेला त्यावेळा त्या मॅडमने मला असं सांगितलं की मुलग्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची क्षमता आहे आणि तुम्ही त्याला नवोदयच्या क्लासला पाठवायला पाहिजे, हे असं मला मार्गदर्शन केलं. आणि ज्यावेळा मी नवोदयच्या क्लासला पाठवायचा निर्णय घेतला त्यावेळा माझी आर्थिक परिस्थिती नव्हती, तरीसुद्धा मी इकडून तिकडून पैसे गोळा करून त्यावेळेला टिटव्या येथे किल्लेदार सर म्हणून आहेत, त्यांचे नवोदयचे क्लास होते. त्या नवोदयच्या क्लासला मी पाठवलं आणि त्या किल्लेदार सरांचं मला एवढं मार्गदर्शन भेटलं की स्वतःच्या मुलाप्रमाणे त्यांनी सांभाळ केला आणि त्याचं हे केलं. आणि तिथून पुढच्या प्रवासाला तिची सुरुवात झाली. तिथून तो सातवीपर्यंत विद्यामंदिर यमगे या शाळेत शिकला. आठवी ते दहावीपर्यंत माध्यमिक शिक्षण हे यमगे गावातच केलं आणि मुरगुड केंद्रात पहिला आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.